मी झोमणार, साऱ्या गावात तुझी बोंब उठवणार
आणि तुझ्यावर आळ घेणार.
ए बाय, तसं काय करू नको, माझी इज्जत काय घालवू नको.
बस म्हणला खुर्चीवर पाठ दिशी.
नाही, नंबर नाही.
जसा विचार केला होता मनाला बसवली ते खुर्चीवर नावीदादा लागला होता केस कापायला त्याचा तो त्या तर वेळेला.
त्या न्हावी दादाने हिकंडे एकदा बिलेट वडलं, तिकंडे एकदा बिलेट वडलं
आणि
ह्या बाईचा बेगाव टक्कल आणि टक्कल त्यानं केला. कशी कशी तया मुलगी उजव्या बघाव हाताने. बघा वाड्याला आणि गैरे बघा वाड्याला, पोळ्या बघा लाटायला व जाऊन बघा बसली, दिशा त्याची बदलली व दिशा तिची बदलली. उजव्या हातात कणिकन, डाव्या हातात पुराण. उजव्या हातात कणिकन, डाव्या हातात पुराण. तेच पुराण घाट गोळ्या लागली लाटायला. गोळ्या लागली भाजायला, दुरडी लागली भरायला. कशी कशी तर मुलीनं विचार केलाय मनाला. कारभारी येणार, कारभारी येणार, कारभारी येणार, कारभारी येणार. अग खाव्याती मी साला घडून शिंगार साधा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
येणार साधन माझा.
आता दमून आला असेल बैला मागणं.
गड्यानं घाई गडबडीनं बैल कुठं बांधली बांधली, वैरण टाकली टाकली, नाही करत गडी.
12 वाजले हो.
जसा विचार केला होता मनाला आत्मध्यानाचा लागला होता दमून आला होता गरवाड्याला तसा तो त्या तर वेळेला.
गडी दरवैया या तोंडावर जाऊन उभा राहिला. गडीने विचार केला, म्हणला बामण काकी माझ्या घरात कशी काय आली हा?
आणि बामण सारखी दिसायला लागल्या.
बामण काकी माझ्या घरात कशी काय आल्या?
माझं काय दिशा बिशा फुल झाल्या का काय? बामण काकीच्या घरात आलो का काय चुकून वाटलं गड्याला.
म्हणून पळत पळत बामण काकी या घरला गेला.
आणि ज्याचा विचार केला होता मनाला जाऊन लागला होता बघायला त्याचा तो त्या वेळेला.
बायपास. बामण काकी या घरवाड्याला गेला.
आहा!
बामण काकी तिच्या घरात होती.
बामण काकी बामण काकीच्या घरात पोळ्या लागलेली लाटायला भाजायला.
आणि ही सुशिक्षित मुलगी घाई गडबडीनं पाण्याचा तांब्या घेऊन शिना.
ज्याचा विचार केला होता मनाला पाण्याचा तांब्या घेतला होता हाताला, गेले होते आपल्या धनीला द्यायला त्याचा तो त्या वेळेला.
हो कारभारी.
काय माझी दिशाभूल झाली का आणि
अहो कारभारी, पाणी द्या पाणी, चोळ भरून द्या, हात धुवून घ्या, जेवाय बसा.
आईला काही भूतावानी असं का दिसायला लागले, मला काय कळेना.
अगं तू कोण आहे?
तुम्हाला माहित नाही का 50-100 माणसात लगीन करून घेतला या.
गाड्या हजार माणसात लगीन लावून घेतलाय, कोण विचारतोय?
काय सांगते तू माझी बायको आहे.
तुम्हाला दिसेना काय आता तुमच्या तुमच्यासाठी पोळ्या करायला जाऊन केला या अवतार.
अहो काय सांगू, तुम्हीच सांगितलं होता जर नाही जमन आल्या तर बामण काकी या बघून कर म्हणून ही बामण काकीच बघून केले मी.
बामण सारखं दिसत तशी दिसत तशीच मी दिसून पोळ्या केलेल्या.
तू बरं माझं घर चालवा लागली.
चांगले घर चालू ते जावर आता झाले टाइम.
आहा, म्हणून शिना विचार केला म्हणाला त्या तर बाबा हा वेळेला.
जसा विचार केला होता मनाला कोणता प्रकार घडला होता शाहीर पुढल्या बाजूला.
अरे माझ्या ये बघा मनात, अरे माझ्या ये बघा मनात, परतापुर या गावचा, परतापुर या गावचा. अहो परताया पुरे बघा गावाला गोपीचंद युवा मंच, त्यांचं बघा समर्थक गणेश या खांडेकर, त्यांचं बघा समर्थक गणेश या खांडेकर. अव गणेश या खांडेकर, बघा गणेश या खांडेकर, गोपीचंद युवा मंच परतापूर गावाला. अव एक वादा गोपीचंद दादा, एकच वादा गणेश दादा. एकच वादा गोपीचंद दादा,
या ओवी गोपी पाहिजे.
एकच वादा आमदार साहेब दादा.
ओव्या गोपी पाहिजे.